स्वतःची किंमत वाढवायची असेल तर हे 5 नियम लक्षात ठेवा. लोकांमध्ये स्वतःची किंमत वाढवायची असेल, तुम्हाला जर वाटत असेल लोकांनी आपल्याला नोटीस केलं पाहिजे तर हे 5 नियम लक्षात ठेवा. पहिला नियम, आपण काय करत आहोत किंवा काय करणार आहोत हे लोकांपासून कायम लपून ठेवा. बऱ्याच लोकांना सवय असते मनात काही न ठेवता सगळं बोलून दाखवण्याची. असं अजिबात करू नका. यामुळे दोन गोष्टी होऊ शकतात. जर तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत नाही पोहोचू शकलात तर लोक तुम्हाला हसतील किंवा लोकांच्या नजरेत तुमची वेगळी इमेज तयार होईल की हा फक्त बोलतो, करत तर काही नाही. त्यामुळे आपल्या सगळ्या गोष्टी लोकांसोबतही शेअर करू नका. लोकांना त्यांच्या गैरसमजात राहू द्या. आपले शब्द मोजून मापून बोला. दुसरा नियम सांगण्या अगोदर मी एक गोष्ट सांगेल की सुटलेला बाण, बंदुकीतून निघालेली गोळी आणि तोंडातून निघालेला शब्द कधीच परत येत नाही. जेवढे पण बुद्धिमान लोक असतील त्यांना नोटीस केलं तर कळेल की कोणीच कामापेक्षा जास्त बोलत नाही, वायफळ बडबड करीत नाहीत, त्यांचा वेळ बोलण्यात वाया घालवत नाहीत. आणि आपला दुसरा नियम हेच सांगतो की नेहमी गरजेपेक्षा कमी बोला. जेव्हा तुम्ही गरजेपेक्षा जास्त बोलता तेव्हा तुम्ही कोणती ना कोणती मूर्खपणाची गोष्ट बोलून जाता. याउलट जर तुम्ही कमी बोललात, लोकांसमोर शांत राहिलात तर ते कन्फ्यूज होतील आणि काही ना काही बोलून बसतील आणि तुम्हाला त्यांची कमजोरी बाजू माहीत पडेल आणि तुमची कमजोरी झाकल्या जाईल. तिसरा नियम, तुमची इमेज, तुमची रेप्युटेशन म्हणजे तुमच्या प्रतिष्ठेवर भरपूर गोष्टी अवलंबून असतात. तेव्हा स्वतःची प्रतिष्ठा सांभाळा. तुमची इमेज ही तुमची ऊर्जा असते, त्यातूनच तुम्ही लोकांवर प्रभाव पाडू शकता. लोकांसमोर स्वतःची इमेज अशी ठेवा की लोक तुमचा मजाक उडवताना 10 वेळा विचार करतील. लोकांच्या नजरेत आपली इमेज 4 गोष्टीवरून ठरत असते. तुमच्या कपड्यांवरून, तुमच्या पैशांवरून, तुम्ही जे बोलता त्यावरून म्हणजे तुमच्या शब्दांवरून आणि तुमच्या कामांवरून म्हणजे की तुमच्या पदावरून. तुमचं राहणीमान सुधारा. पैसा आहे तर सगळे विचारतात, म्हणून मेहनत घ्या, पैसे कमवा. बोलताना तुमचे शब्द जपून वापरा. आणि शेवटचं, तुमचं काम, तुमच्या कामाबद्दल प्रामाणिक राहा. तुमचं काम तुम्हाला प्रतिष्ठान मिळवून देतं, म्हणून कोणतंच असं काम करू नका जेणेकरून तुमची इमेज खराब होईल. नियम नंबर 4, राजासारखं जगा आणि त्यासाठी राजासारखं काम करा. तुम्ही जे लोकांना दाखवता त्यावरून लोक तुमची किंमत ठरवत असतात, म्हणून लोकांसमोर स्वतःला दाखवताना राजासारखं दाखवा. याचा अर्थ हा नाही की तुम्ही अहंकारी बना, याचा अर्थ असा की स्वतःला कमी समजू नका. तुम्ही स्वतःला कमी समजलं तर लोक तुम्हाला तसेच समजतील. तुम्ही राजा नसलात तरी तुमच्या कामातून लोकांना दाखवून द्या की तुम्ही त्या योग्यतेचे आहात. स्वतःला कधीच अपमानित करू नका. स्वतःवर कायम विश्वास असू द्या. तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवला तर लोक तुमच्यावर विश्वास ठेवतील. नियम नंबर 5, लोकांकडून मानसन्मान पाहिजे असेल तर लोकांपासून दूर राहायला शिका. अंतर ठेवून राहायला शिका. तुम्ही जेवढं जास्त लोकांमध्ये असाल तेवढं तुम्ही साधारण वाटणार. हा साधा नियम आहे. जी गोष्ट आपल्याला जास्त मिळते त्याची आपण किंमत करत नाही. तसंच माणसाच्या बाबतीत आहे. तुम्ही लोकांना जेवढे अवेलेबल असणार तेवढी तुमची किंमत कमी असणार. कधीतरी मिळणाऱ्या गोष्टीची किंमत जास्त असते. हा नियम आपल्याला सुद्धा लागू होतो. म्हणून लोकांपासून लांब राहा. आपल्या कामावर लक्ष द्या. तुमचं यश लोकांना तुमच्याकडे आकर्षित करेल, तुमची किंमत वाढवेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.